लढली आहे?
आता तर त्यांनी
पवारांच्या घरातली कुठली सासू लढली आहे? माझ्या आईला तर फोटो काढलेला पण आवडत नाही. माझ्या आईनी एवढं आयुष्य प्रायव्हेटली जगली आहे आणि सन्मानाने जगली आहे माझी आई. त्याच्यामुळे सासू मला तरी माहितीप्रमाणे माझ्या म्हणजे आशा काकी असतील, सुमती काकी असतील, भारती काकी असतील, आमच्या सगळ्यात मोठ्या काकी असतील, माझी स्वतःची आई असेल, मग आमच्या कुठल्याही काक्या माझी म्हणजे म्हणजे मोठ्या काकींपासून भारती काकींपर्यंत कुठल्याही आमच्या घरातली सासू ही कधीच राजकारणात आली नाही. त्यांचे फोटोही तुम्हाला कुठे दिसणार नाहीत, कारण का त्या सगळ्यांनी खूप प्रायव्हेट लाईफ जगलेला आहे आणि त्या प्रायव्हेट लाईफ त्यांनी आयुष्यात तो त्यांचा चॉईस होता, तो त्यांचा निर्णय होता.
पण प्रचारात
एक महत्वाचं, तुम्ही
नाही, ते
दिसल्या आणि मी
म्हटलं
फक्त
प्रचारात दिसल्या.
दुष्काळाचा प्रश्न विचारा.
म्हण त्यांनी वापरली आणि
वारंवार बारामतीचं विकास मॉडेल समोर केलं जात आहे, ते तुम्ही पण म्हणता, तिथून sunetrapawar पण हेच म्हणता की आम्ही बारामतीत विकास केला. मुद्दा हा आहे की आता बारामती शहरापुरता हा विषय मर्यादित नाहीये, कारण बारामती लोकसभेसाठी तुम्ही दोघे रिंगणात आहात. अशा वेळी पुरंदर सारखा तालुका असेल, बाजूला इंदापूर असेल, अगदी बारामती शहराच्या बाजूला जवळपास 30 ते 32 गाव आहेत जिथे आता पाण्याचे वानवा आहे. मग 15 वर्ष खासदार तुम्ही राहिलेला आहात, त्या आता निवडणुकीत उतरल्या, त्या व्हिजन देत आहेत, पण असं असताना सुद्धा दुष्काळजन्य परिस्थिती आहे. मग इरिगेशनचे प्रोजेक्ट जे वेळेत मार्गी लागणं आवश्यक होतं त्या गोष्टींमध्ये कमतरता झाली असं वाटतं.
35 वर्ष सगळ्या भागात आमदार कोण आहे? 18 वर्ष पालकमंत्री कोण राहिलेले आहे? सगळ्यांची जबाबदारी असते ना. 18 वर्ष पालकमंत्री, 35 वर्ष आमदार, असे अनेक लोक राहिलेले आहेत ना. आणि आम्ही सगळ्यांनी तेव्हा पक्ष एकच होता ना, टीम वर्क म्हणून आम्ही काम करायचो.
ताई, हिंदी में
नाही, मराठी
फक्त एक शेवटचं मराठी.
नॉमिनेशन, ताई, आज आप नॉमिनेशन फाइल करने वाले, क्या भावना है ताई?
चंद्रकांत पाटील असं म्हणाले की महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात आम्हाला खूप त्रास दिला गेला. देवेंद्र फडणवीसांवर 33 महिने अटकेची टांगती तलवार होती, आता त्यांना तेच फेडावं लागणार
कुणावर टांगती तलवार
आहे. देवेंद्र फडणवीसांना अटक होण्याची शक्यता आपल्या सरकारमध्ये, महाविकास आघाडीच्या तुमच्या सरकारमध्ये.
हे मी पहिल्यांदाच ऐकते तुमच्याकडून. चंद्रकांत पाटील फक्त आदरणीय पवार साहेबांना मी संपवणार हेच त्यांच्या तोंडून मी अनेक वेळा ऐकलेलं आहे.
ताई, तुमच्या आई समान ज्या वहिनी आहेत, आज त्या नव्या आयुष्याची सुरुवात करतायत, पहिल्यांदाच ते अर्ज भरणार आहेत. काय नेमकं आपल्याकडून त्यांना शुभेच्छा दिल्या जातात?
नाही, माझं म्हणणं आहे जे कोणी काश्मीर टू कन्याकुमारी इलेक्शन लढणार ती लोकशाही पद्धतीने आम्ही लढतो. त्याच्यामुळे प्रत्येकाला काश्मीर टू कन्याकुमारी मनापासून शुभेच्छा देत प्रत्येकाला.
ताई, आज आप नामांकन दाखिल करने जा रहे हैं.
ताई, हिंदी में.
3 बार यहाँ की जनता ने आपको मौका दिया, आपको लग रहा है चौथी बार भी जनता आपका साथ देगी आपके?
हाँ, मेरा काम देख के, मेरा मेरिट देख के बारामती की माई बाप जनता जरूर मेरे साथ खड़ी रहेगी, ऐसा मेरा विश्वास है.
दादा ने लेकिन एक अपने भाषण में कहा है कि मैं आपको बहुत फंड दूंगा, आप लेकिन उसके बदले मुझे टकाटक वोट दिए, लगातार वोट देते, बटन दबाते रहिए. एक तरह से प्रलोभन दिया गया है फंड का मतदाताओं को. क्या एनसीपी आपकी पार्टी शिकायत करेगी इसके खिलाफ?
आप ही के चैनल्स में बहुत सारा कल आ चुका है और उस पर बोलने की क्या टिप जरूरत मुझे नहीं लगती, क्योंकि अभी इस निर्वाचन क्षेत्र में सबसे बड़ी जो समस्या है वो है पानी की. पानी में बहुत सारी जगह है, किसान है, पीने का पानी है, उसमें बहुत सारी दिक्कतें हो गई है. तो मेरे ख्याल से प्रशासन ने आज ये जो सूखा पड़ा है उसमें ज़्यादा ध्यान देने की ज़रूरत है.
महायुति के तमाम बड़े नेता यहाँ पहुंचे हुए नामांकन में, उनकी तरफ से आपको लग रहा है कि एक आपके खिलाफ दावेदारी खिलाफ वो तमाम लोग खड़े होंगे?
लेकिन मेरे खिलाफ तो देश के सारे ही खड़े हुए, वही तो कह रहे हैं, पूरा देश के जो विरोधी है वो सारे मेरे खिलाफ एक हो ही चुके हैं.
तो एक बात यह है कि अजित पवार कल जिस
फडणवीस कह रहे हैं कि मुझे फंसाने की कॉन्स्पिरेसी की गई थी महाविकास आघाड़ी के टाइम.
नहीं, आप तय कर लीजिए, ये चंद्रकांत पाटिल कह रहे हैं, वो आप फडणवीस कह रहे हैं, कौन कह रहा है मुझे पता नहीं.
फडणवीस जी कह रहे कॉन्स्पिरेसी थी फंसाने की.
कौन सी कॉन्स्पिरेसी भैया, मैं तो पहली बार सुन रही हूँ.
एक बात है महिलाओं के बारे में अजित पवार जो कह रहे हैं कि कल मेडिकल काउंसिल का जो प्रोग्राम था इंदापुर में, वहां पे भाषण के दौरान उन्होंने कहा कि जो सेक्स रेशो अब कम हो रहा है, मेल टू फीमेल रेशो वो कम हो रहा है, तो ऐसा ना वक्त आ जाए कि महिलाओं को द्रौपदी होना पड़े.
महाविकास आघाड़ी की.
तो आप किस तरह से देखते हैं इस विधान?
आपत्तिजनक बयान है.
रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी. मैं देखूं, मैंने तो <clears throat> स्त्री भ्रूण हत्या के खिलाफ सबसे बड़ा आंदोलन मैंने ही छेड़ा था, क्योंकि स्त्री भ्रूण हत्या इस राज्य में बढ़ रही थी. उससे पहले मैंने एक बड़ी पदयात्रा की थी और हर बेटी इस देश में जो पैदा होती है उसके खिलाफ जो हो रहा है इस देश में वो कहीं रुकना चाहिए. इसके लिए मैंने 15 या 18 साल पहले मैंने एक बड़ी पदयात्रा की थी स्त्री भ्रूण हत्या के खिलाफ.
ताई, सलमान खानच्या घरावर गोळीबार होतो, मुख्यमंत्री त्याला भेटायला जातात. हेच मात्र घोसाळकरांच्या बद्दल झालं नाही किंवा सामान्य नागरिकांच्या घरावर देखील व्यक्तींवर गोळीबार होतो तेव्हा मात्र संवेदनशील मुख्यमंत्री कुठे जातात असा प्रश्न उपस्थित होतो.
पुण्यातही 3 गोळीबाराच्या घटना 2 दिवसात.
पुण्यात 2 दिवसात 3 घटना झाल्या.
दुष्काळी भागात सुद्धा मुख्यमंत्री फिरत नाही.
मला हेच तर मी म्हणते, मी सातत्याने सगळ्यांना हाच प्रश्न विचारते की दुष्काळाची जी परिस्थिती या राज्यात आहे किंवा जो क्राईम या राज्यात वाढतोय, आणि क्राईमचा डेटा माझा नाही आहे, हा केंद्र सरकारचा आहे. केंद्र सरकारचा डेटा म्हणतो की महाराष्ट्रात क्राईम वाढलेला आहे. त्यामुळे.